राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया या आजारांना आळा घालूया. सर्वत्र जनजागरण पसरवूया. आपल्या घरातील पाण्याची भांडी व्यवस्थित झाका. खिडक्यांना डास प्रतिबंधक जाळ्या बसवा. घराभोवतीचा परिसर स्वच्छ व कोरडा ठेवा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. अधिक माहितीसाठी आरोग्य विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याशी संपर्क साधा. जनहितार्थ जारी. गोकुळच्या त्या निनावी पत्रावर शौमिका महाडिक काय म्हणाल्या? गोकुळच्या पशुसंवर्धन विभागामधील औषध खरेदीमध्ये घोटाळा अशा विषयाचं एक निनावी पत्र गोकुळ दूध संघाच्या कार्यालयात पाठवण्यात आलं होतं. या पत्रामध्ये पशुसंवर्धन विभागातील डॉक्टरांच्या नावाचाही उल्लेख आहे. या पत्रावर उलटसुलट चर्चा सुरू झाली आणि खळबळ उडाली. याची दखल घेऊन गोकुळ दूध संघाचे कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी काल गुरुवारी प्रसिद्धी पत्राद्वारे खुलासा केला आहे. मात्र आज गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी या पत्राची दखल घेत सत्ताधाऱ्यांवर चांगलाच निशाणा साधला आहे. या निनावी पत्रावर त्यांनी माझा महाराष्ट्र न्यूजशी थेट प्रतिक्रिया दिली आहे. महाडिक म्हणाल्या,
काल आम्हाला सगळ्या संचालकांना आणि गोकुळ दूध संघाला एक निनावी पत्र प्राप्त झालं, ज्याच्यामध्ये पशु संवर्धन विभागाकडे जी औषध खरेदी होते त्याच्यामध्ये घोटाळा असल्याचं असं स्पष्टीकरण देण्यात आलं. गोकुळ दूध संघाकडून याचा खुलासा दिला गेला की हे पत्र निनावी असल्यामुळे फारशी दखल घेणार नाहीये आणि हे कोणीतरी खाजगी विरोधातून हे सगळं केलेलं आहे, गोकुळची बदनामी करायला वगैरे. पण मला असं वाटतंय की ज्या अर्थी हे निनावी पत्र आलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं त्याच्यामध्ये डिटेल मजकूर मांडलेला आहे, तर याचा अर्थ ही प्रोसिजर कोणाला तरी माहिती आहे अशा व्यक्तीने हे लिहिलेलं आहे. तर निनावी पत्र आहे म्हणून दुर्लक्ष करण्यापेक्षा जे काही डिटेल्स याच्यामध्ये शेअर केले गेलेले आहेत त्याची सखोल चौकशी गोकुळनं करणं खूप अत्यावश्यक वाटतं मला. दुसरी गोष्ट, जेव्हा एखादा कर्मचारी असेल, सुपरवायझर असेल, ज्या पद्धतीनं खाली नावं टाकलेली आहेत की हे पत्र आहे ते सर्व दूध उत्पादक सभासदांच्याकडून आहे, सुपरवायझर्स कडून आहे, कर्मचाऱ्यांच्याकडून आहे, तर ज्यावेळेस अशी लोक पुढे येऊन काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात प्रस्थापितांना, तेव्हा त्यांचा स्वतःचा सुद्धा कुठेतरी रोजगाराचा प्रश्न असतो किंवा त्यांना ती भीती असते एक्सपोज होण्याची, पण त्यांना ह्या गोष्टी पटतही नसतात म्हणून त्या तुमच्या कानावरही घालायच्या असतात. अशा वेळेस लोक बिन नावाची पत्र आपल्याला पाठवत असतात की इथे काय चाललेलं आहे हे प्रस्थापितांना कळावं याच्यासाठी. तर मला वाटतं की ही गोष्ट दुर्लक्ष करण्यासारखी नाहीये. ही लोक पुढे येऊ शकत नाहीत, यांना काही लिमिटेशन्स असतात, प्रस्थापितांना अंगावरती घेणं त्यांना परवडत नाही आणि म्हणून हे पत्र चुकीचं आहे किंवा दुर्लक्ष केलं जावं या मताची मी नाहीये. मला असं वाटतंय की जेव्हा आपल्यावरती कुठल्याही प्रकारचे गंभीर ताशेरे ओढले जातात, कोणीही ओढू देत, पण ते जर आपल्यावरती असतील, जर दूध संघावरती असतील तर त्याची सखोल चौकशी ही संघाने स्वतः पुढे येऊन केली पाहिजे. अशा अनेक भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत ज्या आता सध्याला गोकुळ दूध संघाच्या काय म्हणतात त्याला गोकुळ दूध संघाच्या बाबतीत आपल्याला ऐकण्यात येत आहेत. मग ते वाहतुकीचे असू देत किंवा आता रिसेंटली माझ्या कानावरती पशु पशु कुठलं ते पशुखाद्य विभागामध्ये खूप मोठा कच्चा माल खरेदीमध्ये घोटाळा चालू आहे असं सुद्धा माझ्या ऐकिवात आलेलं आहे. अजून मी त्याची माहिती डिटेलमध्ये घेतलेली नाही आहे, पण जर अशा गोष्टी येत असतील तर त्याची माहिती घेणं, त्याची चौकशी करणं ही खूप गरजेचं आहे, कारण तो घोटाळा सुद्धा मोठा आहे जर बाहेर आला तर. म्हणून कुठंतरी तो घोटाळा दाबण्यासाठी इथे वाहतुकीचा घोटाळा पुढे आणणं किंवा अशा छोट्या गोष्टी पुढे आणणं असं काही चालू असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. हा संघ शेतकऱ्यांचा आहे. पूर्वीपासून आपण म्हणत आलेलो आहे की गोकुळ दूध संघाने बऱ्याच लोकांची कुटुंब उभी केलेली आहेत आणि जर ह्या संघात कुठेतरी भ्रष्टाचार होत असेल किंवा अशा गोष्टी होत असतील तर ज्या त्या वेळेस ज्या त्या गोष्टी आपण त्याला आवर घातला पाहिजे या मताची मी आहे. आता इथे स्वतः डॉक्टरांचं नाव सुद्धा त्यांनी दिलेलं आहे, तर गोकुळनी डॉक्टरांची सुद्धा चौकशी करावी बोलवून घेऊन. आणि ज्या पद्धतीनं मी म्हटलं की चौकशी हे एकच एकमात्र उपाय आहे याच्यावरती, पण ती सखोल झाली पाहिजे, ती बायस्ड होता कामा नये. म्हणजे याच्यात जी लोक इन्व्हॉल्व असतात किंवा ज्यांच्या सह्या याच्यामध्ये असतात अप्रुव्हलमध्ये, ती लोक सोडून एक वेगळी कमिटी करून त्यांनी हिची मागणी करावी. मी तर इनफॅक्ट असं म्हणेन की गोकुळ प्रशासनाने राज्य सरकारकडेच मागणी करावी की त्यांनी या संदर्भात चौकशी कमिटी वरतूनच पाठवून करावी असं मला वाटतंय.
एकंदर अशा पत्रांकडे संघाने दुर्लक्ष करून चालणार नाही. प्रस्थापितांसमोर हे एक आव्हान आहे. याबाबत सखोल चौकशी झाली पाहिजे असं महाडिक यांचं म्हणणं आहे. आता यावर गोकुळ दूध संघाकडून काय स्पष्टीकरण दिलं जातं ते पाहावं लागेल. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी नाज अत्तारसह सुरेश पाटील, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.